आता लवकरात लवकर देवयानीचा निरोप घेऊन अशोकवनाकडे जायला हवे असे तिने ठरवले. पण इतक्यात देवयानीकडूनच तिला बोलावणे आले. ती घाबरत घाबरत तिच्या महालात गेली. इतर दासींना बाहेर जायला सांगून देवयानीने दार लावून घेतले आणि शर्मिष्ठेला कठोर स्वरात विचारले की तुला दिवस गेले आहेत? शर्मिष्ठा मानेने होय म्हणाली. देवयानीने शर्मिष्ठाला व्याभिचारी म्हटले तेव्हा मात्र शर्मिष्ठेने हे एका ऋषींच्या आशीर्वादाने झाले आहे असे सांगितले व तिथून ती निघून गेली. त्या दिवशीची सगळी रात्र शर्मिष्ठेने तळमळत काढली. नंतर काही दिवसांनी तिला मुलगा झाला. त्याच्या बारशाला फक्त 3 माणसे होती, ती आणि तिच्या 2 दासी. देवयानी दुरून सर्व ऐकत होती. देवयानीने शर्मिष्ठेशी उघड उघड वैर पत्करले नव्हते, पण तिच्यावर पाळत ठेवण्याची व्यवस्था तिने केली होती. अशोकवनात काय चालले आहे हे खडानखडा तिला कळत होते. शर्मिष्ठेचा बाळ एका सम्राटाचा मुलगा होता, पण तो दुर्दैवी मुलगा शर्मिष्ठेच्या पोटी जन्माला आला होता. त्याचे पुरुरवा नाव ठेवावे असे शर्मिष्ठेच्या मनात होते, कारण महाराजांच्या पराक्रमी पंजोबांचे ते नाव होते. पण या नावामुळे देवयानीच्या मनात नको नको ते संशय निर्माण होतील अशी भीती तिला वाटली आणि म्हणून तिने बाळाचे नाव पुरू ठेवले. पुरू दिवसादिवसांनी मोठा होऊ लागला होता. तो उपडा होऊ लागला होता, रांगू लागला होता, बसू लागला होता. काऊ माऊशी, फुलांशी, पाखरांशी, चांदण्यांशी त्याची मैत्री जमली होती. तपश्चर्येला बसलेल्या शुक्राचार्यांची गुहेबाहेर येऊन दर्शन देण्याची वेळ मध्ये एकदा येऊन गेली, पण यदू आजारी असल्यामुळे त्यावेळी देवयानी त्यांना भेटायला गेली नव्हती आणि ती हस्तिनापुराबाहेर गेल्याशिवाय महाराजांचे दर्शन आपल्याला होणार नाही हे शर्मिष्ठा ओळखून होती. पण तिला आता या विरहाचे दुःख जाणवत नव्हते. पुरूच्या बाललीलात ती सगळी तिची दुःख विसरून गेली होती. पुरूचा पहिला वाढदिवस जवळ आला आणि नेमका याच वेळी दर्शन देण्यासाठी गुहेतून बाहेर येण्याचा शुक्राचार्यांचा दिवस पुन्हा आला. देवयानी त्यांना नातू दाखवण्यासाठी निघून गेली. त्या दिवशी शर्मिष्ठेचे मन एखाद्या नववधूसारखे अधीर झाले होते. मध्यरात्र उलटून 2 घटका झाल्या. ते गुप्तदार वाजले आणि हळूहळू सरकू लागले. शर्मिष्ठेचे प्राण तिच्या डोळ्यातून उभे राहिले होते. पुढच्या क्षणी ढगात वीज शिरते तशी शर्मिष्ठा महाराजांच्या बाहुपाशात पडली. दीर्घ विरहानंतरचे ते मिलन होते. दोघांना खूप बोलायचे होते, पण तरी दोघांच्या तोंडून शब्द उमटत नव्हते. पण तरीही ते खूप बोलत होते, डोळ्यांनी नव्हे तर अश्रूंनी, स्पर्शाने. महाराज कितीतरी वेळ गाढ झोपलेल्या पुरूकडे टक लावून पाहत होते. मग त्यांनी शर्मिष्ठेचे दोन्ही हात हातात घट्ट धरून तिची क्षमा मागितली, कारण त्यांना तिच्यासाठी आणि लाडक्या पुरूसाठी काहीच करता येत नव्हते.
देवयानी शर्मिष्ठेवर पाळत ठेवण्याची व्यवस्था करून गेली होती आणि म्हणून 4 दिवसांनी मिळणाऱ्या महाराजांच्या सहवासात शर्मिष्ठा समाधान मानू लागली. एके दिवशी रात्री महाराज आले तेव्हा पुरू जागा होता. महाराजांनी त्याला जागा असा पहिल्यांदाच पाहिले होते. त्याला घेण्यासाठी त्यांनी आपले हात पुढे केले, पण पुरूने मानेने नकार दिला आणि तो आपल्या चिमुकल्या हातांनी शर्मिष्ठाचे तोंड धरून वळवू लागला. तो तिला काहीतरी दाखवत होता. शर्मिष्ठेने महाराजांचे काढलेले चित्र कोपऱ्यात ठेवले होते. पुरू राहून राहून त्या चित्राकडे आणि महाराजांकडे बोट दाखवत होता. ते चित्र महाराजांचे आहे असे तो त्याच्या मूकवाणीने सांगत होता. हे पाहून महाराजांनी किती प्रेमाने त्याचे चुंबन घेतले. देवयानी परत आल्यावर मात्र हे सगळे सुख संपले. आता पुरू एक एक अक्षर बोलू लागला होता. शर्मिष्ठा त्याला त्या चित्राला नमस्कार करायला लावायची आणि मग त्याला त त म्हणायला शिकवायची. तो लवकर त त म्हणायला लागावा आणि एखाद्या रात्री महाराजांना त्याने तशी हाक मारावी आणि हे सगळे आपण पाहावे ऐकावे असे शर्मिष्ठेच्या मनात अनेकदा यायचे. एके दिवशी संध्याकाळी अचानक देवयानीकडून शर्मिष्ठेला बोलावणे आले. मुलाला सुद्धा घेऊन ये असा तिचा तातडीचा निरोप आला होता. शर्मिष्ठा गडबडली. देवयानीला आमच्या प्रेमाचा सुगावा तर लागला नाही ना, असे तिला वाटले. ती भीत भीतच राजवाड्याकडे गेली. शर्मिष्ठेला मुद्दामच बोलावले होते. सामुद्रिक शास्त्रात पारंगत असलेला तो पूर्वीचा पंडितच पुन्हा राजधानीत आला होता. मागे राजमाताने त्याला बोलावून आणले होते तेव्हा शर्मिष्ठेचा हात पाहून तो म्हणाला होता, ही मुलगी फार दुर्दैवी आहे, पण तिचा मुलगा सिंहासनावर बसेल. आज त्या पंडिताची परीक्षा पाहण्यासाठी देवयानीने एक वेगळीच युक्ती योजली होती. यदू आणि पुरू हे अगदी सख्खे भाऊ दिसतील असा वेश तिने त्या दोघांच्या अंगावर चढवला आणि खूप खेळणी देऊन त्या दोघांना तिच्या महालात खेळायला बसवले. मुले खेळात रंगल्यावर तिने ज्योतिष बुवांना बोलवले. त्यांनी त्या दोन्ही मुलांचे उजवे हात पुन्हा पुन्हा पाहिले, डावे हात बघितले. शेवटी यदूकडे पाहत ते म्हणाले, हा मुलगा दुर्दैवी दिसतोय. देवयानीला हे ऐकून खूप राग आला, पण तिने तो दाखवला नाही आणि मग पुरूकडे हात दाखवून त्याच्याबद्दल विचारले. पुरूचा हात पाहून ज्योतिषबुवा म्हणाले, हा चक्रवर्ती राजा होईल. अंगावर वीज कोसळावी अशी देवयानीची स्थिती झाली. ती म्हणाली, अहो हे दोघे भाऊ भाऊ आहेत, दोघे राजकुमार आहेत, मग त्यांच्या आयुष्यात इतका फरक कसा पडेल? ज्योतिषी शांतपणे उद्गारले, दैव ही मोठी अद्भुत शक्ती आहे महाराणी. ज्या आकाशात शुक्राची चांदणी चमकत असते तिथून उल्का पृथ्वीवर पडते आणि दगड बनते.
ज्योतिष बुवांना निरोप द्यायच्या गडबडीत देवयानी होती. इतक्यात महाराज अचानक महालात आले. त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र माधव सुद्धा होता. महाराज दिसताच पुरू त्यांच्याकडे जाण्याची धडपड करू लागला. एकदा तर त्याने त्यांच्याकडे झेप घेतल्यासारखे सुद्धा केले. शर्मिष्ठेच्या तोंडचे पाणी पळाले होते. देवयानीने मध्येच रागात, काय ग, काय म्हणतोय तो, असे तिला विचारले देखील. पण शर्मिष्ठा काहीच बोलली नाही. सुदैवाने पुरूच्या त्या एकाक्षरी मंत्राचा अर्थ कोणाच्याही लक्षात आला नव्हता. ज्योतिषबुवा जाताच महाराजांशी एक शब्द सुद्धा न बोलता देवयानी, नगरात मोठे मोठे नृत्यकुशल कलावंत आले आहेत, ते त्यांचा नृत्य करून दाखवायचा आग्रह करत आहेत, पुरूलाही बरोबर घे, असे शर्मिष्ठेला बोलून तिला महाराजांच्या महालात घेऊन गेली. महालात जाताच देवयानीने महालाचा दरवाजा बंद केला व पुन्हा ती शर्मिष्ठेला विचारू लागली की कुठल्या ऋषींच्या कृपेमुळे तुला पुरू झाला? ती शर्मिष्ठेला व्याभिचारी म्हणू लागली, पण शर्मिष्ठेने तिला काहीही सांगण्यास नकार दिला. हे पाहून तिची अवज्ञा झाल्यामुळे देवयानी शर्मिष्ठेला म्हणाली की उद्या भरणाऱ्या दरबारात ती तिला व्याभिचारणी म्हणून उभी करणार आहे आणि तिथे जर तिने तिचे पावित्र्य पटवून दिले नाही तर तिला वधस्तंभाकडे जावे लागेल. शर्मिष्ठेच्या डोळ्यांपुढे काजवे चमकू लागले. शर्मिष्ठेला महाराज महाराज म्हणून खूप मोठ्याने ओरडावेसे वाटले, पण तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. नंतर देवयानीने शर्मिष्ठेला तिच्या मागून येण्याची खूण केली. शर्मिष्ठा तिच्या मागून चालू लागली. ते महालाच्या पूर्वेकडच्या भिंतीकडे गेले आणि तिथे असलेली एक गुप्त कळ दाबताच तिथले दार उघडले. या भुयारातून देवयानी शर्मिष्ठेला दुसऱ्या टोकाला असलेल्या एका तळघरात घेऊन गेली आणि म्हणाली की ती उद्या सकाळी पुन्हा येईल आणि त्यावेळी जर तिने तिच्या प्रियकराचे नाव सांगितले नाही तर संध्याकाळी दरबार भरवून तिच्या व्याभिचाराची चौकशी केली जाईल. देवयानीने तिला पुन्हा विचारले की खरं खरं सांग, तुझ्या या मुलाच्या हातावर चक्रवर्ती पदाची लक्षणे कशी आली? शर्मिष्ठेने पुन्हा तेच उत्तर दिले, ऋषींच्या आशीर्वादाने. शेवटी देवयानी तिथून निघून गेली. त्या तळघरातल्या अंधारात ती युगेच्या युगे बसली आहे असे शर्मिष्ठेला वाटत होते. काळोखाला बघून पुरू रडू लागला होता. त्याला तिने पदराखाली घेतले. आपली आई आपल्या जवळ आहे या भावनेने तो थोड्या वेळाने तिच्या मांडीवर झोपी गेला. पुरूची आई होती, त्याला आधार होता, पण तिला त्या लहानशा खोलीच्या चार भिंती कितीतरी भयंकर गोष्टी सांगू लागल्या. कामुक राजाचे प्रेम, सवतीचा मत्सर, घराण्याच्या प्रतिष्ठेसाठी केलेला खून, निष्पाप तरुणींना पाजलेले विषाचे प्याले. पुरूला पोटाशी घेऊन शर्मिष्ठा जमिनीवर झोपली. हळूहळू तिचा डोळा लागला.
ती जागी झाली ते दाराच्या आवाजाने. तळघराचे दार कोणीतरी उघडत होते. त्या दारातून कोणीतरी आत आले. ते महाराज होते. जवळ येऊन त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला. ते तिच्याशी काही बोलले नाहीत. ते दाराकडे चालू लागले. शर्मिष्ठा सुद्धा पुरूला घेऊन त्यांच्या मागून एक एक पाऊल टाकू लागली. ते झटकन वर महालात आले. महालाच्या दक्षिणेकडील भिंतीला कुठेतरी असलेली कळ महाराजांनी दाबली आणि त्यांच्या मागून शर्मिष्ठा चालू लागली. या साऱ्या गडबडीत पुरू जागा झाला होता. त त म्हणून महाराजांना हाक मारत होता. त्याच्या तोंडावर हात ठेवून शर्मिष्ठा त्याला गप्प करत होती. भुयारातून चालत ते दोघे अशोकवनाकडे आले. भुयारातून महालात येण्याचे दार महाराजांनी उघडले व ते म्हणाले, आता क्षणभरही इथे राहू नकोस. तुझ्या दासींना सुद्धा यातले काही सांगू नकोस. बाहेर रथ उभा आहे, त्यात बस. त्यांचा मित्र माधव त्या रथातून तिला, जा, लवकर जा. एवढे बोलता बोलता त्यांचे डोळे भरून आले आणि भरल्या डोळ्यांनी त्यांनी तिचे आणि पुरूचे चुंबन घेतले. पुरूचे डोके थोपटून त्यांनी एकदम महालाचे दार लावून घेतले. शर्मिष्ठेच्या दासी गडबडून गेल्या होत्या. त्या तिला शोधत होत्या, पण त्यांच्याशी एक अक्षर सुद्धा न बोलता ती बाहेर आली आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तिथे उभ्या असलेल्या रथात बसून ती निघाली. सारथी घोड्यांना एकसारखा चाबूक मारत होता. घोडे भरधाव धावत होते. आकाशात ढगांच्या पाठीवर विजांचे चाबूक कडाडत होते. ते नगराबाहेर पडतात न पडतात तोच मुसळधार पाऊस सुरू झाला. रथ धावत होता. शेवटी रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका पडक्या देवळापाशी तो थांबला. महाराणी, शर्मिष्ठेच्या कानावर शब्द पडला. तिला तो आवाज ओळखीचा वाटला. सारथी शेजारी बसून ओला चिंब झालेला माधव तिलाच हाक मारत होता. तो म्हणत होता की महाराणींनी इथेच उतरावे अशी महाराजांची आज्ञा आहे. कुणालाही कसली शंका येऊ नये म्हणून रथ घेऊन माधव लगेच राजाकडे परतणार होता. महाराणींनी पुन्हा हस्तिनापुरात येऊ नये, त्यात धोका आहे, असे बोलता बोलता तो थांबला. शर्मिष्ठेने माधवाला महाराजांना फक्त तिचा एक निरोप द्यायला सांगितला. म्हणाली, ही शर्मिष्ठा नेहमी तिच्या हृदयात महाराजांच्या पावलांची पूजा करत राहील. त्यांच्या आज्ञा ती कधीही मोडणार नाही आणि तिचा पुरू कुठेही असला तरी त्याच्या मस्तकावर त्यांचा वरदहस्त नेहमी असावा. शर्मिष्ठेला पुढे बोलवेना. भिजून चिंब झालेल्या पुरूला पोटाशी धरून ती म्हणाली, चला बाळराजे, नवीन सृष्टी निर्माण करणारा पर्जन्य तुम्हाला सोबत करत आहे. या पर्जन्यापेक्षाही शीतल व्हायला चला, या विजेपेक्षाही तेजस्वी व्हायला चला.